Shivaji Maharaj भारतखंडात सर्व सुलतानांपुढे एक आव्हान म्हणून उभे राहिले. मराठी स्वराज्याच्या ताकदीला आता कोणीही कमी लेखू शकणार नव्हते. तरीही औरंगजेब शिवाजी महाराजांचा अपमान करत त्यांना केवळ शिवा म्हणून संबोधित असे आणि त्यांना डोंगरी उंदीर म्हणत असे. एकीकडे मुघल बादशहा शिवाजी महाराजांना खरा राजा मानण्यास तयार नव्हता, तर दुसरीकडे आदिलशहाने त्यांना बंडखोर म्हटले होते. या उपहासात्मक संबोधनांनी विचलित न होता महाराजांनी मराठी सेना ही केवळ एक बंडखोरांची टोळी नव्हे हे सिद्ध केले होते. शिवाजी महाराजांच्या शौर्यकथांनी त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. विशेषतः परकीय सत्तांच्या राजवटीत पिळलेल्या जनतेला स्वराज्याचा हा दीपस्तंभ पाहण्याची उत्सुकता होती. काशी नगरीतही त्यांच्या शौर्याच्या बातम्या पोहोचल्या होत्या. भारतभर प्रसिद्ध असलेल्या विद्वान, पवित्र ग्रंथकार आणि तत्वज्ञ गागाभट यांनी महाराजांची भेट घेण्याचे ठरवले. रायगडावर आलेल्या गागाभटांचे शिवाजी महाराजांनी अतिशय सन्मानपूर्वक स्वागत केले. त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. या दरम्यान गागाभटांनी शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करवून घेण्याचा सल्ला दिला. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे खरे अधिराज्य स्वीकारले पाहिजे आणि जनतेची मान्यता मिळालेला राजा म्हणून राज्याभिषेकाचे महत्त्व गागाभटांनी पटवून दिले. गागाभटांच्या प्रज्ञेने प्रेरित होऊन शिवाजी महाराजांनी त्यांचा सल्ला आदरपूर्वक मान्य केला. राज्याभिषेकाचा विचार महाराजांना अगदी महत्त्वाचा वाटला, कारण त्याचा केवळ त्यांच्यावरच नव्हे तर संपूर्ण स्वराज्यावर फार मोठा परिणाम होणार होता. आणि याचबरोबर दृढनिश्चयी शिवाजी महाराजांच्या भव्य राज्याभिषेक सोहळ्याची तयारी जोमात सुरू झाली. अनेक वर्षे मराठी साम्राज्याचा केंद्रबिंदू राहिलेला रायगड या पवित्र सोहळ्याचे मानाचे स्थान म्हणून निवडण्यात आला. याच ठिकाणी Shivaji Maharaj सिंहासनावर विराजमान होऊन अधिकृतपणे मराठ्यांचा राजा म्हणून अभिषिक्त होणार होते. राज्याभिषेकाची बातमी संपूर्ण स्वराज्यात झपाट्याने पसरली. प्रजेमध्ये उत्सुकतेची आणि हर्षोल्हासाची लाट उसळली. दुर्गम खेड्यांपासून ते गजबजलेल्या शहरांपर्यंत लोक या ऐतिहासिक क्षणाची आतुरतेने वाट पाहू लागले, कारण त्यांना इतिहास घडताना स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवायचं होतं. जसा जसा राज्याभिषेकाचा ठरलेला दिवस जवळ येत गेला तसा रायगड विभिन्न प्रकारच्या लोकांनी गजबजून गेला. कलाकार, कारागीर आणि सजावट करणारे लोक अहोरात्र मेहनत घेत होते. ऐतिहासिक सोहळ्यास साजेशी भव्य सजावट गडावर केली जात होती.
वातावरणात एक वेगळंच चैतन्य जाणवत होतं. या सर्व गडबडीतही आमचे महाराज स्थिर चित्त होते. त्यांच्या मनात फक्त त्यांच्या समोर असलेल्या पवित्र कर्तव्याचा विचार होता. दिवसागणिक प्रजेची उत्सुकता वाढत होती. हा राज्याभिषेक सोहळा केवळ शिवाजी महाराजांना त्यांचा न्याय्य हक्क बहाल करणारा नव्हता, तर मराठी स्वराज्याच्या सुवर्णयुगाची सुरुवात करणारा होता. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा दिवस उगवला. उत्सुकता आणि भक्तिभावाने भरलेला, स्वराज्याचे धैर्य आणि सामर्थ्य जवळून अनुभवलेला रायगड त्या ऐतिहासिक क्षणाचे महत्त्व सांगत होता. दूरदूरच्या लोकांनी तो सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली होती, शिवाजी महाराजांच्या छत्रपती पदाच्या आरोहणाचा साक्षीदार होण्यासाठी. पहाटेचा सूर्य आसमंताला सुवर्ण किरणांनी गुलाबी रंगात रंगवत असताना शंखनादात या शुभ दिवसाची सुरुवात झाली. स्वराज्याची शान भगवा झेंडा रायगडाच्या प्रांगणात मुक्तपणे फडकत होता. सगळीकडे रंगीबेरंगी पताका आणि हार लावले होते. राज्याभिषेकाच्या मुख्य मंडपाकडे जाणाऱ्या मार्गांवर सुगंधी फुले आणि तेलाचे दिवे यांनी सजावट केली होती. सभागृहात एका भव्य सिंहासनाची मांडणी करण्यात आली होती. उत्तम सागवानी लाकडापासून तयार केलेल्या या सिंहासनावर नाजूक कोरीव काम केले होते आणि ते रेशमी वस्त्रे व मौल्यवान रत्नांनी अलंकृत करण्यात आले होते. छत्रपतींच्या अधिकाराचे आणि सार्वभौमत्वाचे हे सिंहासन प्रतीक होते. जसजसा सूर्य आकाशात वर चढत गेला, प्रांगण भजनांनी आणि मंत्रोच्चारांनी भरले. ब्राह्मणांनी पारंपरिक वेशभूषेत विविध विधी पार पाडत परिसर शुद्ध करून हा दिवस शुभ करण्याची तयारी पूर्ण केली. दरम्यान राजवस्त्रांमध्ये आभूषित Shivaji Maharaj शांत आणि सन्मानाने सोहळा सुरू होण्याची वाट बघत होते. त्यांच्या व्यक्तिमत्वातून पराक्रम, प्रज्ञा आणि करुणा या गुणांचे दर्शन होत होते, ज्यामुळे जनतेचे त्यांच्यावरील प्रेम आणि आदर अधिकच दृढ झाले होते. भव्य राज्याभिषेक सोहळ्यात आठ मंत्री असलेलं अष्टप्रधान मंडळ उपस्थित होतं. हे मंडळ स्वराज्याच्या प्रशासनाचे आठ खांब मानले जात. यात प्रशासकीय आणि आर्थिक बाबीत कौशल्य दाखवणारे ख्यातनाम पेशवे मोरोपंत पिंगळे, दरबारातील पत्रव्यवहार आणि नोंदीचे व्यवस्थापन कौशल्यपूर्णरित्या करणारे सचिव अनाजीपंत, स्वराज्याच्या सैन्याचे नेतृत्व करताना त्याच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्यास सदैव तयार असलेले सेनापती हंबीरराव मोहिते, शेजारील राज्यांशी कुशलतेने राजनैतिक संबंध सांभाळणारे सुमंत त्र्यंबकपंत, महसूल संकलन आणि आर्थिक बाबींचे व्यवस्थापन करून राज्याच्या आर्थिक स्थैर्याची हमी देणारे अमात्य रामचंद्रपंत, स्वराज्याच्या पवित्र मूल्यांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे पंडितराव रघुनाथ पंत, आंतरिक सुरक्षा, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जबाबदार मंत्री दत्ताजी पंत आणि राज्यात न्यायाची अंमलबजावणी करून समानतेची हमी देणारे न्यायाधीश निराजी पंत हे आठ मंत्री होते. ही सर्व मंडळी छत्रपतींच्या सेवेत स्वराज्याचा सन्मान आणि समृद्धी कायम राखण्यासाठी कटिबद्ध होती. मुहूर्ताच्या वेळेवर वैदिक मंत्रोच्चारांच्या गजरात आणि विधिवत वाद्यांच्या तालासह Shivaji Maharaj सिंहासनाकडे राजेशाही दिमाखात पाऊल टाकत पुढे गेले आणि सिंहासनावर आरूढ झाले. पुरोहितांनी भक्तिभावाने त्यांच्या मस्तकावर राजमुकुट ठेवला आणि मराठी साम्राज्याच्या छत्रपतीपदाचे अधिकार महाराजांना प्राप्त झाले. मंडपात नाद घुमला. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती श्री Shivaji Maharaj. सभा मंडपातील सर्व मान्यवरांनी महाराजांना आदराने नतमस्तक होऊन वंदन केलं. त्या क्षणी महाराजांच्या डोळ्यात निर्धार झळकत होता. आपल्या प्रजेसाठी न्याय, प्रामाणिकपणा आणि समृद्धी यांचे तत्व कायम ठेवण्याची महाराजांनी प्रतिज्ञा केली. त्यांनी धैर्याने आणि नम्रतेने नेतृत्व करण्याचे आश्वासन दिले. राज्याभिषेक सोहळा संपन्न होताच प्रांगण आनंदाच्या जल्लोषात आणि टाळ्यांच्या गजरात भरून गेले. या ऐतिहासिक क्षणाने सर्वांचे हृदय अभिमानाने भरले. महाराजांच्या छत्रपतीपदाचा आरंभ म्हणजे मराठी स्वराज्यासाठी आशा आणि समृद्धीच्या काळाची सुरुवात होती. पवित्र सप्तनद्यांच्या जलाने महाराजांवर अभिषेक करण्यात आला आणि महाराजांच्या छत्रपतीपदाचे पावित्र्य आणि दिव्यत्व सिद्ध झाले. त्या भक्तांच्या गर्दीत उभा असलेला मी, Bahirji Naik, त्या ऐतिहासिक क्षणाने भारावून गेलो होतो. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. माझ्यासाठी Shivaji Maharaj केवळ एक राजा नव्हते. ते माझ्या आशेचा दीपस्तंभ, माझे रक्षणकर्ता आणि माझे दिव्य मार्गदर्शक होते. त्यांना छत्रपती म्हणून राज्याभिषिक्त होताना पाहणे हे त्यांच्याप्रती माझ्या भक्तीसाठीचा एक अनमोल क्षण होता.
त्या पवित्र क्षणी वैदिक मंत्रोच्चारात आणि सुवासिक धूप आणि अगरबत्त्यांच्या वातावरणात मी माझ्या प्रिय राजाबद्दल अढळ भक्ती आणि निष्ठा अनुभवत होतो. त्या आनंदी जनसमुदायात उभा राहून मी माझ्या राजाच्या राज्याभिषेकाचा साक्षीदार बनलो होतो. त्या पूज्य क्षणात Shivaji Maharaj भौतिक राजपदाच्या पलीकडे गेले आणि शौर्य, न्याय आणि आध्यात्मिक प्रकाशाचा शाश्वत सूर्य बनले. येणाऱ्या पिढ्यांसाठीचा आशेचा दीपस्तंभ झाले. माझ्यासाठी ते सदैव माझे पूजनीय दैवत राहतील. त्यांच्या चिरंतन प्रकाशाने मला मार्ग दाखवतील आणि स्वराज्यासाठी माझी सेवा अखंड ठेवण्याची मला प्रेरणा देतील.